सभेवेळी आपल्या नेत्याला मंचावर काही ना काही भेटवस्तू देणं हे कॉमन आहे, पण भेटवस्तू देताना ती भेट आपल्या नेत्याला आवडणं आणि त्यावर त्याची रिॲक्शन दिसणं हे अनकॉमन आहे. आणि त्यातल्या त्यात जर नेता हा पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील आणि भेटवस्तू देणारे हे Ajit Pawar असतील तर चर्चा तर होणारच. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान मोदी हे पुण्यात जाहीर सभा त्यांनी घेतली होती आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंतप्रधानांना तुकाराम महाराजांचा पुतळा दिला. त्याआधी अजित पवारांनीही मोदींना खास गिफ्ट दिलं. हे गिफ्ट पाहून नरेंद्र मोदीही खळखळून हसले. काय आहे ही भेट, तुम्हीच पहा.
राम मंदिराची उत्तम प्रतिकृती, त्याच्यावर महायुतीची ताकद असलेलं असं एक स्मरण चिन्ह आदरणीय दादा प्रदान करत आहेत. त्याच्यावर महायुतीची ताकद असलेलं असं एक स्मरण चिन्ह आदरणीय दादा प्रदान करत आहेत.
अजित पवारांनी पंतप्रधान मोदींना एक photo frame दिली. या फ्रेममध्ये भाजपचं कमळ, शिवसेनेचं धनुष्यबाण आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं घड्याळ आहे. या तीनही पक्षचिन्हांच्या खाली राम मंदिराचा फोटोही आहे. अजित पवारांनी नरेंद्र मोदींना या फोटोविषयी माहिती देखील दिली. त्यानंतर नरेंद्र मोदी हे खळखळून हसू लागले, ज्याला अजित पवारांनीही हसून प्रतिसाद दिलाय. माध्यमांनी हा क्षण टिपलाय.